नमस्कार सर्वांना, एकशे पाचव्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या शुभेच्छा. आपणास अत्यंत हर्ष होत आहे की अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण जेव्हा साजरी करतो तेव्हा एक शब्दांचा जागर असला पाहिजे. अण्णाभाऊ साठे म्हणजे एक विद्वत्तेचं लक्षण आहे. अण्णाभाऊ साठेंनी जी वेदना मांडल्या, अण्णाभाऊ साठेंनी साहित्यामध्ये त्यांचं जे योगदान आहे हे राष्ट्रीय पातळीवरचं योगदान होतं. कारण त्या काळामध्ये समाजवादी धोरण आणि कम्युनिझमचं धोरण, समाजवाद आणि कम्युनिझमवर काम करणारे अण्णाभाऊ साठे होते. त्यांनी रशिया त्यांना जवळचा का वाटायचा, कारण तिथं माणसाचे दुःख आणि वेदनांवर उपाय त्यांना सापडला होता. अण्णाभाऊ साठेंचा जो प्रवास आहे, साहित्याचा प्रवास आहे, तो मॅक्झिम गॉर्क मॅक्झिम गॉर्कीसारख्या क्रांतिकारी लोकांपासून प्रेरित होता आणि यांची पण स्वतःची एक आपली शैली होती. अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामध्ये स्त्रियांना बंडखोर दाखवलेला आहे आणि गुलामाला पण बंडखोर दाखवलेला आहे. अण्णाभाऊ साठेंना गुलाम मान्य नव्हताच. अण्णाभाऊ साठेंच्या कथेमधल्या कोणत्याही पात्राला पाहिलं तर त्यांना अर्थप्राप्ती किंवा पैशाला महत्त्व नव्हतं, तर ज्ञानाला महत्त्व होतं आणि स्वतःच्या स्वाभिमान जो असतो हा स्वाभिमान जर जपता आला तरच आपली अण्णाभाऊ साठेंच्या प्रती आपलं कर्तव्य होईल. तर आपल्याला स्वाभिमान जपता आला पाहिजे. या काळामध्ये जो काळ धर्माधर्मामध्ये भांडणं होत आहेत, एक भारताला एक एखाद्या धर्माकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे, पण अण्णाभाऊ साठेंनी कम्युनिस्ट विचारांच्या मा चे पाईक होते, त्यामुळे त्यांच्या विचाराप्रमाणे धर्म ही अफूचीच गोळी आहे. तर आपल्याला धर्मा धर्मापेक्षा आपल्याला व्यवसायांतर करता आलं पाहिजे. आपले व्यवसाय नवीन काळाचे वैज्ञानिक रूपामध्ये आणि वेग नवीन हे झाले पाहिजे. आपण व्यवसायांतर जर झालं आपलं तर आपल्याला हाच आपला आपला विकास होऊन जाईल आणि हाच आपला धर्म राहील की आपण वैज्ञानिक शिक्षण आणि नवीन काळाचं शिक्षण घेतलं पाहिजे. नवीन काळाचे व्यवसाय, नवीन हत्यार, नवीन गोष्टी आपल्यामध्ये जर आला तरच ही अण्णाभाऊ साठेंची जयंती जी आहे ही आपण खऱ्या अर्थाने साजरी करू शकतो. त्याबद्दल आपला सर्वांना अण्णाभाऊ साठेच्या एकशे पाचव्या जयंतीला च्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिवर्षाप्रमाणे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये देगलूर शहरामध्ये देगलूर नगर परिषद देगलूरच्या वतीने साजरी होत आहे. या जयंती सोहळ्याचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम एक ऑगस्ट सकाळी साडेआठ वाजता देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार माननीय जितेश अंतापूरकर साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले उपस्थित असलेल्यापैकी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्र्यावर मनोगत व्यक्त करणार आहेत. आणि दुपारी दोन वाजता प्रतिवर्षाप्रमाणे दोन वाजता मिरवणुकीचा कार्यक्रम राहील. प्रत्येक गल्लीतून मिरवणूक ही निघणार आहे. यावर्षी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी विनंती केली प्रत्येक गल्लीत जाऊन की जास्तीत जास्त महिला या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या पाहिजे, यासाठी आपण जाऊन त्यांना बोललेले आहे. तर निश्चितपणाने यावेळेसची जयंती ही महिलांची उपस्थितीमध्ये होणार आहे. त्यामुळं एक अधिकच उत्साह या जयंतीमध्ये दिसून येईल. तसेच अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या ठिकाणी मध्यभागी जे पृथ्वी आपण गेल्या स्मारकाच्या समोर चौकामध्ये जी स पृथ्वी उभा केलेली आहे ती आजपर्यंत बंद होती. आता ती इलेक्ट्रॉनिक्स ह्याच्यावर विद्युत यंत्रावरती चालू झालेली आहे. यावेळेस ते एक आकर्षण राहणार आहे. दुसरं, या ठिकाणचा परिसर देगलूर नगर परिषदेनं सर्व स्वच्छता राबवलेली आहे. विशेषतः या ठिकाणी पहिल्यांदा महिला मुख्याधिकारी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना आपण ज्या काही सूचना दिल्या होत्या त्याचं पालन करून त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेले आहे. त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधवाला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त देगलूर येथील पारंपरिक पद्धतीनं निघणाऱ्या गल्लीमधील ज्या जयंत्या आहेत, त्याचबरोबर यावर्षी सार्वजनिकसुद्धा जयंती निघणार आहेत. तरी आज उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या देगलूर बिलोलीचे लोकप्रिय आमदार जितेशभाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते ठीक साडेआठ वाजता इथं ध्वजारोहण होईल. त्यानंतर ठरवल्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दोन वाजता ही मुख्य रस्त्याने मिरवणूक निघणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाब डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचं प्रदर्शनसुद्धा वाचन चळवळ हरिती वाचन चळवळीच्या माध्यमातून विविध साहित्याच्या अनुषंगाने या ठिकाणी भव्य प्रदर्शनसुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व नागरिक, अण्णाभाऊ साठे प्रेमी किंवा वाचकांना विनंती करतो, त्याचबरोबर देगलूरमधील राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करू पाहणाऱ्या सर्व लोकांना आवाहन करतो की उद्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित राहून या जयंतीची शोभा वाढवावी व जयंतीच्या निमित्त वेगवेगळ्या या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, एवढीच मी आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा व येणाऱ्या काळामध्ये पुढच्या एक महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जी जयंती साजरी होते त्या ठिकाणी युवकांनी एक काहीतरी उपक्रम राबवले पाहिजेत किंवा चांगले सुंदरसे कार्यक्रम व अण्णाभाऊ साठे कसा प्रत्येक घरामध्ये पोहोचेल यावर लक्ष देऊन उद्याचे कार्यक्रम केले पाहिजेत. तालुक्यावर जो कार्यक्रम होतो तो चांगलाच होतो, पण जे गावखेड्यामध्ये होतात त्या गावामध्ये पूर्णतः दारूबंद झाली पाहिजे. त्या दिवशी ज्या दिवशी जयंती साजरी होते त्या जयंती मंडळामधील जे आपले कार्यकर्ते समाजाचे बांधव आहेत त्यांनी कुठंतरी भान ठेवलं पाहिजे आणि चुकीच्या मार्गाने जयंती साजरी नाही झाली पाहिजे. त्या जयंतीतून काहीतरी बोध घेतला पाहिजे, येणारी पिढी काहीतरी शिकली पाहिजे, असे जयंतीचे कार्यक्रम साजरे झाले पाहिजेत. यासाठी मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की येणारी जयंती ही शांततेने आणि व्यसनमुक्त झाली पाहिजे, आपले पोरं व्यसनमुक्त झाले पाहिजे, असे काहीतरी प्रबोधनाचे कार्यक्रम घेतले पाहिजेत, व्याख्यानं झाली पाहिजेत. जयंतीच्या जयंती म्हणजे फक्त नाचणं गाजावाजा नको, तर विचार पोचले पाहिजे प्रत्येकापर्यंत, हा उद्देश कुठेतरी राहिला पाहिजे. हे एक आवाहन करू इच्छितो आणि थांबतो.